हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 27 एप्रिल वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते. त्यासोबतच या दिवशी आपण काही उपाय सुद्धा करायचे असतात, सेवा सुद्धा गणपती बाप्पांच्या करायच्या असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी हा 11 लवंगांचा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे मुलांचे सर्व दोष, संकट, अडचणी हे दूर होतील. मुलं तुमच्या मनासारखं वागू लागतील. मुलांची अभ्यासात, नोकरीत आणि प्रत्येक क्षेत्रात अगदी भरभरून प्रगती होईल. मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, चैत्र महिन्यातील येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला विकट संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता, ज्ञानाचे देवता आणि संकटांचा नाश करणारे विघ्नहर्ता मानले जातात. तर गणपती बाप्पांना आपल्याला उद्या प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी उद्या उपाय करायचे आहेत आणि त्यासोबतच गणपती बाप्पांच्या सेवा सुद्धा करायच्या आहेत आणि त्यामुळे या उपायांचं आणि सेवेचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. तर पहा, या दिवशी गणेश तत्व हे खूप जास्त प्रमाणात जागृत अवस्थेमध्ये असतं आणि त्या दिवशी आपण उपाय केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ सुद्धा प्राप्त होत असतं. तर तुम्हाला हा उपाय तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी करायचा आहे आणि हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या मुलांपर्यंत, मुलींसाठी, सर्वांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर पहा, जी लहान मुलं असतात तर ती सतत हट्टीपणा करत असतात किंवा आजारी पडत असतात, चिडचिडेपणा करत असतात, सांगितलेलं ऐकत नाहीत. त्यासोबतच जी मुलं शाळेत जाणारी असतात, शिक्षण घेत असतात तर त्यांच्या शिक्षणामध्ये प्रगती होत नाही, केलेला अभ्यास मुलांच्या लक्षात राहत नाही, त्यामुळे त्यांना कमी मार्क्स पडतात आणि त्यामुळे त्यांची प्रगती होत नाही. त्यासोबतच जी मोठी मुलं असतात, जे अगदी हायली एज्युकेटेड असतात, चांगले क्वालिफाईड असतात, चांगल्या डिग्रीज त्यांनी प्राप्त केलेल्या असतात, पण तरी सुद्धा त्यांना जर नोकरी मिळत नसेल किंवा त्यांचे विवाह जुळत नसतील आणि नोकरीमध्ये म्हणावं तसं त्यांना जर यश मिळत नसेल तर यासारख्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो.
तर पहा, हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसूनच करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी फक्त आपल्या घरामध्ये म्हणजे आपल्या देवघरामध्ये बाप्पांची मूर्ती किंवा फोटो असायला हवा, तर तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्याच्या आधी तुम्हाला उद्या सकाळी गणपती बाप्पांची विधिवत पंचोपचारे हा पूजा करून घ्यायची आहे. त्यांना तुम्हाला पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक हा घालायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला स्वच्छ पाण्याने सुद्धा अभिषेक घालायचा आहे आणि हे जे तीर्थ आहे तर ते मुलांना प्यायला द्यायचं आहे. त्यामुळे मुलांची बुद्धी ही तीक्ष्ण होते, मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते आणि मुलं जो काही अभ्यास करत असतात तर तो सुद्धा त्यांच्या लक्षात राहतो. त्यामुळे हे तीर्थ तुम्हाला गणपती बाप्पांचं मुलांना प्यायला द्यायचं आहे. यानंतर बाप्पांची मूर्ती तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि मूर्ती ठेवत असताना त्याखाली आपल्याला थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्यावरती तुम्हाला हळदी कुंकू टाकायचं आहे आणि मग तुम्हाला बाप्पांची मूर्ती त्यावरती स्थापित करायचं आहे. यानंतर मूर्तीला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, शेंदूर लावायचा आहे. त्यानंतर 21 दुर्वा अर्पण करायचे आहेत, लाल रंगाचा फूल आपल्याला अर्पण करायचा आहे. तर पहा, गणपती बाप्पांचा आवडीचा जो प्रसाद आहे तर तो म्हणजे मोदक. तर उद्या तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदकाचा नैवेद्य किंवा तुम्ही अगदी एखादा दुसरा कोणताही गोडाचा पदार्थ सुद्धा गणपती बाप्पांना प्रसाद म्हणून अर्पण करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला उपाय हा करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही कधीही करू शकता. सकाळी तुम्ही पूजा करून घेतली तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी सुद्धा करू शकता. तर पहा, तुम्हाला सर्वप्रथम आसन घेऊन बसायचं आहे. यानंतर तुम्हाला लवंगा तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आता या लवंगा तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. आता या 11 लवंगा तुम्हाला हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला 11 वेळेला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला फलश्रुती सुद्धा म्हणायची आहे. यानंतर या अभिमंत्रित झालेल्या लवंगा तुम्हाला बाप्पांपुढे ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला प्रार्थना करायची आहे, तुमच्या मुलांची प्रगती व्हावी, मुलांच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी दूर व्हाव्यात, मुलांचे विवाह जुळत नसतील, मुलांना नोकरी मिळत नसेल, मुलांना त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, मुलांचं वाचलेलं लक्षात राहत नसेल, तर अशी तुम्हाला बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला 11 लवंगा मधली एक लवंग मुलांना खाऊ घालायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी तुम्हाला सकाळी उठल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरात देवघरातील पूजा करून घ्यायची आहे आणि परत एकदा तुम्हाला एक वेळेला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. पुन्हा बाप्पांच्या समोर एक लवंग तुम्हाला उचलायची आहे, ती मुलांना खाऊ घालायची आहे आणि उरलेल्या ज्या लवंग आहेत तर त्या तुम्हाला एखाद्या डब्यामध्ये ठेवायच्या आहेत. तुम्ही देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता. तर अशा 11 दिवस तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला तुमच्या मुलांसाठी करायचा आहे. तुम्ही पाहू शकता, हा उपाय केल्यानंतर मुलांमध्ये नक्कीच तुम्हाला फरक हा दिसून येईल, मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल.
आता मुलं जी आहेत तर ती लहान असतील तर अशा वेळेला ते लवंग खाणार नाहीत आणि म्हणून तुम्ही मुलांना एखाद्या पदार्थामध्ये सुद्धा टाकून खाऊ घालू शकता. मुलांनी तो लवंग खाल्ला नाही, त्यासोबतच मुलं जर मोठी असतील तर तुम्ही हा उपाय मुलांच्याकडूनच करून घेऊ शकता. मुलांना तुम्हाला अथर्वशीर्ष स्वतः वाचायला सांगायचं आहे आणि मुलांना ही सेवा सुद्धा करायला सांगायची आहे. तर बघा, मुलं जर तुमची लहान असतील तर तुम्ही स्वतः सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल आणि मुलांना सोबत बसवलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा मुलांसाठी उपाय करायचा आहे. तर बघा, तुमच्या घरात आता 2 मुलं असतील तर हा उपाय कसा करायचा, तर 2 मुलांसाठी तुम्ही 11 11 अशा 21 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर 11 वेळेला तुम्हाला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. त्यातली एक एक लवंग तुम्हाला मुलांना खाऊ घालायची आहे आणि अशाच पद्धतीने तुम्हाला 11 दिवस हा उपाय सांगितल्याप्रमाणे करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.